बायको. सुख शांती वैभव आले घरात, सुख शांती वैभव आले घरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. सुख शांती वैभव आले घरात, सुख शांती वैभव आले घरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. परक झालं माहेरच तिचं घरदार, परक झालं माहेरच तिचं घरदार, नाव गाव बापाच बदलून सार, नाव गाव बापाच बदलून सार. आली नांदा याती नव स्वप्न उरात, आली नांदा याती नव स्वप्न उरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. सुख शांती वैभव आले घरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. गाव नव घर नव नवा तो संसार, गाव नव घर नव नवा तो संसार, डोक्यामध्ये भविष्याचा नवा तो विचार, डोक्यामध्ये भविष्याचा नवा तो विचार. मूर्ती त्यागाची एकमेव जगात, मूर्ती त्यागाची एकमेव जगात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. सुख शांती वैभव आले घरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. संसाराच्या बागेत हातामध्ये हात, संसाराच्या बागेमध्ये हातामध्ये हात, सुख दुःखामध्ये तिचा सुख दुःखामध्ये तिची खंबीर हो साथ, सुख दुःखामध्ये तिची खंबीर हो साथ. जणू चांदणी उगवली ती नभात, जणू चांदणी उगवली ती नभात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. सुख शांती वैभव आले घरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. बायकोमुळं झालं माझ्या आयुष्याचं सोनं, बायकोमुळं झालं माझ्या आयुष्याचं सोनं, बायकोशिवाय जगी नाही खरंच माझं कोण, बायकोशिवाय जगी नाही खरंच माझं कोण. पुढच्या जन्मी लग्नाची निघावी वरात, पुढच्या जन्मी लग्नाची निघावी वरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. सुख शांती वैभव आले घरात, बायको केली मी जी होती माझ्या मनात, बायको केली मी जी होती माझ्या मनात. धन्यवाद.